तर या ठिकाणी प्रवाह जो बघतोय आपण ओव्हरफ्लो, हा बघा कसा एका सरळ रेषेमध्ये हा प्रवाह आपल्याला दिसून येत आहे. आणि हे जे पाण्याचं जे प्रमाण आहे ते आपल्याला इथं किरकोळ दिसून येते, परंतु ज्यावेळी पाणी ज्यावेळी एकत्र होतं आणि ज्यावेळी हा प्रवाह पुढे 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 निघून जातो त्यावेळी तिथं आपण जर बघितलं तर फार मोठा त्या ठिकाणी धबधबा तयार होतो. आपण इथं चालू शकतो, इकडून या सांडव्यावरून आपण इकडून तिकडे चालत जाऊ शकतोय, परंतु पुढे गेल्यानंतर आपल्याला तसं करता येत नाही, कारण हा जो प्रवाह आहे तो फार मोठ्या प्रमा प्रमाणामध्ये वाहतो आणि पाण्याला गतीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आपल्याला पायसुद्धा टेकून देणार नाही एवढ्या पद्धतीचं या ठिकाणी प्रवाह जर जो जोरात असल्यामुळं आपल्याला तिथे जाता येत नाही आणि आपलं धाडससुद्धा होत नाही आणि आपल्या डोक्यात पण विचार येऊ शकत नाही. एवढा त्या ठिकाणी प्रवाह जोरात आहे मित्रांनो. या ठिकाणी मात्र नॉर्मल आहे. माझ्या Prakash sawardekar या यूट्यूब चॅनलला मित्रांनो कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, त्यामुळे माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. तरी कृपया सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी Prakash sawardekar, पेठवडगाव. आता मॉर्निंग वॉकच्या निमित्ताने मी सकाळी घरातून बाहेर पडलेलो आहे. तर गणेश कॉलनीमधून मी आता पुढे आलेलो आहे आणि इथून मी आता तलावाच्या बॅकवॉटरमध्ये जाणार आहे. आणि आपल्याला बघायचं आहे की यंदा दोन हजार चोवीसमध्ये हा सांडवा जो बाहेर पडलेला आहे तो दुसऱ्यांदा बाहेर पडलेला आहे. बघूया आता जो काय जोरात पाऊस झालेला आहे दोन तीन दिवसामध्ये, पण आता त्याची गती कमी झालेली आहे. या ओढ्यातील पाणी ज्या प्रमाणात येते ह्याच्या डव कितीतरी पटीने पाणी पुढे धबधबा वाटतंय आता तयार झालेला आहे. आणि मंगराची ओढ्यात वाडी ओढ्यातून हा पाणी सगळं येत आहे. ओढ्यातील पाणी येत आहे. हा पाण्याचा प्रवाह पहिला एक दोन तीन चार पाच सहा, जवळजवळ सहा नळकांड्यातून हे पाणी या ठिकाणी प्रवाहित होते आणि हा प्रवाह या ठिकाणी. तर पहा पाण्याचा खजिना, पाण्याच्या खजिन्यावर जर आपण बघितलं तर मोजपट्टी असते आणि त्या मोजपट्टीवरून कळतं की या पाण्यात इथं पाणी किती आहे, तलावामध्ये पाणी किती आहे याचे मोजपट्टीच्या साहाय्याने समजतंय. काय आता ओव्हरफ्लो झाल्यामुळं पाणी फुल झालेलं आहे मित्रांनो, एकदम फुल. आवडगी जात असताना वेगवेगळे आपले मॉर्निंग वॉकर्स या ठिकाणी भेटत आहेत. हे अगदी रोजचे मॉर्निंग वॉकर्स आहेत. Good morning.
Good morning, good morning.
कुठंपर्यंत जाऊन आला? कुठंपर्यंत?
तळ्यापर्यंत.
तळ्यापर्यंत जाऊन आला.
तळ्यातून पाणी बिणी मस्त व्यवस्थित चाललेलं आहे.
हाय, ओके, मस्त आहे.
छान आहे.
Good morning.
Good morning.
आवाज पाहिजे.
सेलिब्रिटी आहे. Good morning.
लवकर.
छत्रीत कोण आहे? महिला आहे काय जेंट्स आहे? काय हॅलो, Good morning.
काय गुड मॉर्निंग.
फिरून आला?
होय.
आज काय पाऊस होता?
पाऊस सकाळी सहा वाजता ठीक.
होय. हा विद्यार्थी काय फिरून आला?
काय करताय?
होय.
काय नाही खासदार काय
निवांत निवांत.
काय दौरा?
तळ्यावर आलो आता.
काय नाही, आंघोळ बिंघोळ झाल्या का नाही अजून?
नाही अजून, आता जाऊन करायची.
आज आहे.
<laughs>
तर आबा आलेले आहेत. आज काय एकटं दिसताय?
होय, एकटं गेली जोडीदार सगळी.
गेलीत?
होय.
माझा उशीर झाला वाटतं.
उशीर झाला.
Good morning.
नमस्कार.
दररोज येते फिरायला?
कडे जातोय.
होय, दररोज
बाईक होतं मी ते कामाला आहे शाळेमध्ये, ते फिरतोय आतल्यात.
हां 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 सायरस.
हां, जरा व्यायाम होते ना.
ओके. हां हां.
Good morning, good morning.
काय Good morning. काय नाही, चालत चालत अनवाणी.
होय होय, चालेल.
तर त्यावेळी बसली येते.
असं आहे. तुमचं नाव काय?
सूरज दत्ताजीराव भोसले.
असं आहे तुम. हां
फक्त हे कसं आहे, आधी सायकल घेऊन यायचो आम्ही, दोघंच असायचो, आप्पा कोडाळकर आणि हे असायचे.
हां हां.
नंतर बरेच मेंबर वाढले.
तलावाच्या बॅकवॉटरला आलेलो आहे आणि ही बघा ही झाडी, काय झाडी काय डोंगर, अशा पद्धतीचं इथं सगळं वातावरण आहे. मस्त वातावरण आहे एकदम दाट झाडी, जिकडे बघाल तिकडे हिरवीगार झाडे आहे. हा जो काय पाऊस पडलेला आहे, गेले दोन महिने झालं काय पावसानं उसंत घेतलेलं नाही. आधीमध्ये ऊन पडलं, पण हा परिसर त्यामुळं सगळा हिरवा कंच झालेला आहे. डोळ्याला अगदी समाधान, डोळ्याला थंडावा आणि गारवा देणारं हे जे काय हिरवंगार असा हे काय शालू आपल्याला या निसर्गाने नेसलेला दिसून येतोय. आणि आपण आलेलो आहे बॅकवॉटरला. तर हे आहे बॅकवॉटर महालक्ष्मी तलावाचं. पाणी अगदी काठाला आलेलं आहे. सांडवा, आपण सांडवा या ठिकाणी आलेलो आहोत. ही सांडव्याची भिंत आहे आणि हा आहे सांडवा जो पूर्ण क्षमतेने आता वाहत आहे. हो, माझ्या पाठीमागं आपण बघतोय आपण फार चांगला आवाज मोठा आहे त्या पाण्याचा. आणि या ठिकाणी हा सांडवा बाहेर पडलेला आहे. जादा आहे, पाण्याला स्पीड आहे. आता जवळजवळ माझा गुडघ्यापर्यंत पाय जातोय यामध्ये. तर आता पाण्याच्या बाजूने आपण जाणार आहोत आणि पुढं जो काही पाणी आहे, जो काही जलसाठा जो आहे तो धबधबा होऊन जो काही प्रवाहित होतो, आपण तो जाऊन पुढे बघणार आहोत. हे बघा पाण्याचा आवाज, माझ्या आवाजापेक्षा सुद्धा पाण्याचा आवाज मोठा आहे. तेव्हा जबरदस्त जबरदस्त असा हा सांडवा, पेठ वडगावच्या महालक्ष्मी तलावाचा सांडवा ओव्हरफ्लो, पुन्हा एकदा ओव्हरफ्लो. दोन हजार चोवीसमध्ये हा सांडवा पुन्हा एकदा म्हणजे दुसऱ्यांदा या ठिकाणी प्रवाहित झालेला आहे. सत्तावीस जुलै रोजी हा सांडवा या ठिकाणी बाहेर पडलेला होता आणि आज पंचवीस सप्टेंबर आहे, म्हणजे जवळजवळ दोन महिन्यानंतर हा सांडवा आपण बघतोय या ठिकाणी. दोन महिन्यानंतर मित्रांनो पुन्हा एकदा सांडवा ओव्हरफ्लो झालेला आहे. तर हा जो काय धबधबा आहे तो आपल्या महालक्ष्मी तलावाचा धबधबा आहे. महालक्ष्मी तलावातून बाहेर पडणारा जो सांडवा आहे त्या सांडव्याचा हा धबधबा आहे आणि या ठिकाणी फेसाळलेलं पाणी अगदी दूधसागर धबधब्यासारखं दिसून येत आहे. आणि हा धबधबा असाच पुढे गेलेला आहे. विशाल असं हे पाण्याचा जो काय अथांग असा हे काय आपल्याला पूर्ण क्षमतेनं वाहत्याला जो काय आपल्याला महालक्ष्मी तलाव या ठिकाणी दिसत आहे. अजूनही आकाश जर पाहिलं तर ढगाळ आहे, पाऊस पडण्याची पुन्हा इथे शक्यता आहे. आणि हा पहा धबधबा, पाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहत आहे. तर हे पहा पाणी पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणामध्ये हा तलाव या ठिकाणी प्रवाहित झालेला आहे मित्रांनो. हो का, हा जो काय तलाव दिसतोय हा आपल्याला स्पष्टपणे या ठिकाणी हा धबधबा स्पष्ट दिसतोय आपल्याला या ठिकाणी स्पष्ट. काय धबधबा आहे, काय झाडे आहे, काय डोंगर आहे, हे जे विलोभनीय असं दृश्य आहे हे पाहण्यासाठी खरोखर डोळ्याला समाधान वाटतंय मित्रांनो. हा धबधबा आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघा, हे पाणी बघा, पाण्याचा फार मोठा प्रवाह या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय, फार मोठा प्रवाह आहे, जबरदस्त असा पाण्याचा या ठिकाणी फ्लो आणि त्याची गती इथं शेवाळलेला आहे मित्रांनो, पाय घसरतोय तरी सुद्धा मी या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याला इथली काही क्षणचित्र दाखवतोय. अवा अवा हा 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 जबरदस्त. छोटे छोटे धबधबे या ठिकाणी प्रवाहित होत आहेत. आणि हा पहा, हा महालक्ष्मी तलावाचा ओव्हरफ्लो, ओव्हरफ्लो कसा पाहिजे, दणकेबाज. आपण बघतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साठलेलं आहे मित्रांनो.
तर फार मोठा ओव्हरफ्लो आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येतोय. पाणी अगदी निखळ आणि निर्मळ असं हे पाणी खळाळून वाहत आहे. आणि हा बघा फार मोठा प्रवाह आपल्याला बघितलं या ठिकाणी तर पाण्याला सुद्धा गती जास्त आहे. मनाला आनंद देणारा हा क्षण आहे. सर्व काही भान हरपून आपण हे पाण्याचं जे काय हा जो काय लोट बघतोय आपण, पाण्याचा जो काय साठा आहे, ओव्हरफ्लो आहे, तो वाहतोय. आपण हा जो काय बघतोय यामध्ये एक वेगळं समाधान, सर्व गोष्टी आपल्याला हरवून जातील अशा पद्धतीचे हे दृश्य आपल्याला पेठ वडगावमध्ये या महालक्ष्मी तलावाच्या ओव्हरफ्लोच्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, नक्कीच पाहिलं पाहिजे. डोळ्याला समाधान देणारं, मनाला समाधान समाधान. तर मित्रांनो, आपण बघितलं महालक्ष्मी तलावाचा जो काय प्रवाह आहे तो किती मोठ्या प्रमाणात वाहून या ठिकाणी त्याचा सांडवा आपल्याला दिसून येत आहे आणि त्याचा धबधबा तयार झालेला आहे. आणि अशाच पद्धतीचे छान छान व्हिडिओ आपण घेऊन पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर येणार आहोत. माझा चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.